महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन, साहित्याची मान, अण्णाभाऊची लेखणी जगात देखणी. सर्वांना नमस्कार. माझे नाव सिद्धी पांडुरंग मानमोडे. मी आज आपल्या समोर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी बोलणार आहे. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे व त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई असे होते. जात हे वास्तव्य आहे. अरे, जात हे वास्तव्य आहे. गरिबी ही कृत्रिम आहे. अरे, गरिबी ही कृत्रिम आहे. गरिबीला नष्ट करता येऊ शकते, पण जात नष्ट करणे आपल्या सर्वांचे काम आहे, आपल्या सर्वांचे काम आहे. अण्णाभाऊ साठे यांनी गरिबी व भेदभावामुळे शिक्षण घेता आले नाही. त्यांना जीवनात खूप संघर्ष करावा लागला. न शिकता त्यांनी साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली. तसेच लोकशाहीर म्हणून नावलौकिक झाले. लाखो लोकांना मान्य नव्हते ते लोकमान्य झाले. अरे, लाखो लोकांना मान्य नव्हते ते लोकमान्य झाले. लाखो लाखो लोकांचे मन दुखवणारे महात्मा झाले. अरे, लाखो लोकांचे मन दुखवणारे महात्मा झाले. ज्यांच्या हातात तलवार आली ना, अरे, ज्यांच्या हातात तलवार आली ते छत्रपती झाले, ते छत्रपती झाले. 18 तास वर्गाच्या बाहेर बसून अभ्यास करणारे विश्वरत्न झाले. अरे, 18 तास वर्गाच्या बाहेर बसून अभ्यास करणारे विश्वरत्न झाले. पण फक्त या जगात दीड दिवस शाळेत जाऊन आपल्या अण्णाभाऊ साठे विश्व साहित्यरत्न व लोकशाही झाले, साहित्यरत्न व लोकशाही झाले. अण्णाभाऊ साठे यांनी रशियात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गाणारे ते पहिले होते. अण्णाभाऊ साठे यांनी कादंबऱ्या, कथासंग्रह, पोवाडे, लावणी यांची निर्मिती केली. त्यांच्या फकीरा या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट पुरस्कार मिळाला. समाजात जगण्यासाठी दिले त्यांनी अभिमानाने स्थान. अरे, समाजात जगण्यासाठी दिले त्यांनी अभिमानाने स्थान. लोककलेतून पुनर्निर्माण, लोककलेतून पुनर्निर्माण. भारताच्या साहित्यातील साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे निधन 18 जुलै 1969 रोजी झाले. जाता जाता एवढेच म्हणेन, मी एकटा नव्हतो, युगायुगाची साथ होती. अरे, मी एकटा नव्हतो, युगायुगाची साथ होती. सावध प्रस्थापिकांनो, ही तर तुफानाची सुरुवात आहे, ही तर तुफानाची सुरुवात आहे. सत्यशोधक अण्णाभाऊ साठे. अशा या महान नेत्यास माझे कोटी कोटी प्रणाम. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.